जवळपास आजची ही आमची 8वी सभा आहे. प्रत्येक ठिकाणी मी एकच सांगतोय की शृंगारेंना मतदान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान आहे, हे लक्षात ठेवा. बर, मला सांगा तुम्ही, तुम्हाला वर्षाला एक पंतप्रधान पाहिजे का 5 वर्षाला एक पंतप्रधान पाहिजे? तुम्ही विचार करा. अहो, काँग्रेसकडे एवढी माणसं सुद्धा नाहीयेत उभं करायला, त्यांचा पंतप्रधान बनणार नाही. 22-22 पक्षांचं कुडबळ ते तयार झालेली खिचडी आहे. मग मला एक तुम्ही सांगा, तुम्हाला सरकार स्थिर पाहिजे का अस्थिर पाहिजे? आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुळेच आज आपला देश स्थिर आहे आणि मोदी साहेबांनी दिलेला उमेदवार म्हणजे श्री सुधाकररावजी शृंगारे. जरा जोरदार टाळी वाजवा. आमचे विरोधी मित्र काय म्हणतायत? अमित देशमुख साहेब, आता तुम्हाला सांगतो, त्यांनी सांगितलं की आम्ही डॉक्टर दिला, डॉक्टर दिला, डॉक्टर दिला, पण मी जाहीरपणे सांगतोय की ते डोळ्याचे डॉक्टर आणि बांधकामाचा डॉक्टर म्हणजे सुधाकर शृंगारे आहे. मला सांगा, बाळासाहेब ठाकरेचं घर कुणी बांधलं? सुधाकरराव. सचिन तेंडुलकरचं घर कोणी बांधलं? सुधाकरराव. आपल्या लातूर जिल्ह्याचं भूषण, त्यांचा मान आणि सन्मान एवढ्या मोठ्या, बरोबर आहे ना? विकास काय असतो या पोराकडून शिकावं. राष्ट्रपतींनी सत्कार केला यांचा, जरा जोरदार टाळ्या बापूसाठी वाजवा. शृंगारे साहेब, बरोबर आहे? तुम्ही शिफारस केली होती आणि ही शिफारस शृंगारे साहेबांनी केली म्हणून त्यांच्यासाठी टाळी वाजवा. शृंगारे साहेब, आवाज कोणाचा ऐकायचा आता? तुमचा आवडता दादा कोण की ऐकू? मग टाळी वाजवणार मित्रांनो.
तिच्या मायला दिवसाने शृंगारे साहेब, तुम्हाला मी काय सांगू, या उद्धव ठाकरेने आमच्या शिवसेनेची पार वाट लावून टाकली. अहो, आम्हाला सांगतात म्हणजे 50 खोके एकदम ओके. अरे उद्धवा, अजब तुझं सरकार होतं, तुझ्या घरी तर कंटेनरनं नोटा भरल्यात, कंटेनरनं, आणि आमचे खोके काय काढतो? तुम्हाला काय सांगायचं, हे वाटतं का बरं या माणसाकडे बघून हे माणूस एवढा मोठा असेल म्हणून? ह्याला म्हणते सुधाकर. घेऊन सांगतो, इथं फक्त कमळ निवडून येणार आहे, बाकी नाही कोणी.
वा वा वा, आता जरा मजा आली बघा. हा शृंगारे साहेब, हे देऊ मजा आली आता. आता एक आवाज ऐकवतोय नरेंद्र मोदी साहेबाचा. टाळी ठरलं, ओके.
समजा नरेंद्र मोदी साहेब इथं आले, शृंगारे साहेब हा, खास. मेरे कातपुर के तमाम भाइयों बहनों, मैडम सोनिया जी, विलासराव देशमुख के अमित देशमुख शहजादे, जरा आके देख लेना कातपुर क्या करने वाला. भाइयों बहनों, देश निकल पड़ा है, क्या कातपुर नहीं चलेगा? अगर चलना है तो श्रृंगारे को कामयाब बनाए. श्रृंगारे को वोट करे जाएगा तो वो वोट सीधा मुझे मिलेगा, तो तभी मैं पंतप्रधान बनूंगा. आता एक आवाज ऐकतो शत्रुघ्न सिन्हा, हं? तुमचा फेवरेट आहे, मला माहिती आहे, यांचे खास मित्र आहेत शृंगारे साहेब, शत्रुघ्न सिन्हा.
ओ खामोश खामोश, जली को आग कहता है, बुझी को राख कहता है. जली को आग कहता है, बुझी को राख कहता है. जिस राख से बारूद बने उसे नरेंद्र मोदी कहते हैं.
एक निळू फुलेचा आवाज, भाऊची डिमांड आहे.
काय चालले कातपूरकरांनो? या अमित देशमुखनं आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या किडण्या बरबाद करून टाकल्या. एक मुतारी नाही लातूर मध्ये. ना मुतायला जावं कुठं हा प्रश्न. या म्हणलं अख्खं लातूरचं गाव बाबळगावला घेऊन येईल आणि तुझ्या घडीसमोर करायला लावील.
मित्रांनो, आता एक आवाज ऐकवतोय रामदासजी आठवले साहेबांचा.
माझ्या सगळ्या गोरगरीब, दीनदलित, उपेक्षित माझ्या सर्वसामान्य मतदारांना माझं सांगणं आहे की ते आता करायचं म्हणजे करायचे. आता मला कुठल्याही परिस्थितीमध्ये शृंगारेंना कमळाला निवडून आणायचं. लोक म्हणले की आठवले जिथं सत्ता तिथं जातात, पण शृंगारे साहेब तुम्ही जिथं जाता तिथं आम्ही जातो, म्हणून तुम्ही खासदार झाल्यानंतर मला मंत्री करायला लावा, तर कमळाला बटन दाबलं जाईल.
मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला खोटं नाही सर, आज जर विलासराव देशमुख जर जिवंत असले असते ना लालासाहेब, विलासरावनी 4-5 वर्षापूर्वीच भाजपत प्रवेश केला असता देव. कारण मला आठवत आहे, कारण मी विलासरावांना पंचायत समितीमध्ये असल्यापासून ओळखतो, सरपंचपासून ओळखतो.
शृंगारे साहेब, गोपीनाथ मुंडे आणि विलासरावांनी बंड केलं होतं. कशासाठी? तर भ्रष्टाचार व्हायलाय म्हणून त्यांनी बंड केलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता कुठल्या परिस्थितीत भाजपत चाललो म्हणजे गोपीनाथरावांनी सिटिंग लावून दिली विलासरावची, मी साक्षीला आहे. पण दुसऱ्या दिवशी कुठं माती शिंकली, पाणी शिंकलं की विलासरावचा प्रवेश थांबला. नाहीतर विलासराव भाजपत येणार होते. आणि म्हणून मला अजून एक आठवत आहे की सुधाकर शृंगारेंनी काही विकासाची कामं मुंबईमध्ये केली आणि त्या कार्यक्रमाला विलासराव देशमुखांना बोलवलं होतं, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस विलासरावनी शृंगारेंचे पाठ थोपटलेली आहे की वा शृंगारे, तुम्ही माझ्या जिल्ह्यातले, मला अभिमान आहे. तर आज इथं सभेला विलासराव असले असते, लक्षात ठेवा, जर जिवंत असले असते तर. बरोबर बोलतो ना शृंगारे साहेब मी? आणि म्हणून विलासराव जर आता भाषण दिले भाजपत येऊन तर काय बोलतील ऐका. विलासराव देशमुख काय वाजलं नका कातपूरकरांनो. हा, आपल्याला विलासराव पक्षात बदलून टाकू. आता काय साहेब वरून बघायचं, हो साहेब मला माफ करा, मी तुम्हाला भाजपत टाकायलो, बरोबर आहे? ऐका, गेल्या अनेक दिवसापासून त्या संपूर्ण लातूर शहरामध्ये एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा ही चालू आहे की शृंगारे, अमित देशमुखवर ईडीची धाड पडणार. कारण मी सातत्यानं सांगत होतो, रितेशने सुद्धा परवा पटोले समोर सांगितलं की भैया लवकर निर्णय घे, पण नाही ऐकलं. मग आता निवडणुकीमध्ये ज्यावेळेस तुम्ही हरताल आणि पुन्हा ज्यावेळेस ईडीची धाड पडल त्यावेळेस तुम्हाला शृंगारेलाच फोन करावा लागल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.